Solapur महानगरपालिका सार्वत्रिक निवडणुकांसाठी नवीन प्रभाग रचना जाहीर झालेली आहे. त्यानुसार नवीन प्रभाग रचना या प्रकारे. प्रभाग क्रमांक एकोणीस. प्रभाग क्रमांक एकोणीसची लोकसंख्या आहे एकूण चौतीस हजार आठशे त्र्याण्णव. अनुसूचित जाती चौदाशे सत्तेचाळीस, अनुसूचित जमाती चारशे पंचेचाळीस. यामध्ये बाबूराव परळकर नगर, नीलमनगर, थोबडे नगर, विनायक नगर, भारतीय नगर, केंगणाळकर वीटभट्टी व परिसर. उत्तर आकाशवाणी केंद्राच्या उत्तर पूर्व कोपऱ्यापासून पूर्वेकडे जुना कुंभारी रोडने विनायक नगर घर नंबर बेचाळीसच्या घराच्या श्री नंदीकोले दक्षिण पश्चिम कोपऱ्यापर्यंत, येथून पुढे उत्तरेकडे सिद्धरामेश्वर नगर श्री पोटाबत्ती यांच्या उत्तर पश्चिम कोपऱ्यापर्यंत, तेथून पुढे ईशान्येकडे रस्त्याने कुंभारी हद्दीतील गुंटूक मिलच्या दक्षिण पश्चिम हद्दीपर्यंत म्हणजेच शहर हद्दीपर्यंत. पूर्व कुंभारी हद्दीतील गुंटूक मिलच्या दक्षिण पश्चिम हद्दीपासून म्हणजेच शहर हद्दीपासून दक्षिणेकडे शहर हद्दीने मजरेवाडी सर्वे नंबर दोनशे चव्वेचाळीस मधील येळमक्कुळताई फार्म हाऊसच्या उत्तर पूर्व हद्दीपर्यंत. दक्षिण मजरेवाडी सर्वे नंबर दोनशे चव्वेचाळीस मधील येळमक्कळताई फार्म हाऊसच्या उत्तर पूर्व हद्दीपासून म्हणजेच शहर हद्दीपासून पश्चिमेकडे रस्त्याने शांती चौकापर्यंत प्रभुकृपा निवासपर्यंत. पश्चिम शांती चौकापासून प्रभुकृपा निवास उत्तरेकडे रस्त्याने ताई चौकापर्यंत. रवींद्रनगर प्लॉट नंबर पंचवीस सिद्धनाथ किराणा मर्चंट, तेथून वायव्येकडे रस्त्याने स्वागत नगर येथील केंगणाळकर हायस्कूल जवळील जागृत हनुमान मंदिरच्या उत्तर पश्चिम कोपऱ्यापर्यंत, तेथून पुढे उत्तरेकडे रस्त्याने आकाशवाणी केंद्राच्या उत्तर पूर्व कोपऱ्यापर्यंत म्हणजेच जुना कुंभारी रोडपर्यंत हा परिसर येतो.